जिल्ह्यातील सीमावर्ती भागातील कुंटविहार ते शिलोटमाळ गुजरात या राज्याच्या जोड रस्त्याचे डांबरीकरणाचे काम ठेकेदारांकडून अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असून सार्वजनिक बांधकाम विभागाचे संबंधित कार्यकारी अभियंता यांनीच कामाकडे डोळेझाक केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. सुरगाणा तालुक्यातील सीमावर्ती भागातील तसेच इतरही रस्ते यांना सुरुवातीपासूनच ग्रहण लागले असून कुंटविहीर ते शिलोटमाळ या रस्त्याच्या कामात अत्यंत सुमार दर्जाच्या विहिरीवरील खडी, ऑइल मिश्रित प्लास्टिक, डांबर खडीवर टाकलेल्या मुरमावर मातीवर पाणी न मारताच रोलिंग केली जाते. त्यामुळे तीव्र उतारावर केलेले BBM डांबर टाकलेली खडी पूर्णपणे निखळून गेल्याने दुचाकी स्वारांना रस्त्याच्या कडेने दुचाकी हातात घेऊन घाटावरील तीव्र उतार उतरावे लागत आहेत. काही दुचाकी स्वारांना घसरून हाडांचे फ्रॅक्चर झाले आहेत, तर काहींना सायलेन्सरचा चटका लागून पाय भाजले आहेत. सीमावर्ती भागातील 20 गावांना याच शिलोटमाळ रस्त्याने सापुतारा, वघई, सुरत, आहवा, चिखली, बिलीमोर या शहरातून कामानिमित्त तसेच रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात जावे लागते. सदर रस्ता हा केवळ 1.5 ते 2 किलोमीटर अंतराचा असून 2 वर्षापासून हे डांबरीकरणाचे काम सुरू आहे. इतक्या संथगतीने काम सुरू असल्याने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते आहे. 5 ते 7 वर्षापूर्वी हा रस्ता झाला होता, तेव्हा देखील अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम केले होते. तोच कित्ता सदर ठेकेदार गिरवत असल्याचे दिसून येते आहे. ज्या गुजरात राज्यातील शिलोटमाळ या गावाला या रस्ता जोडला जातो, तिथून अत्यंत उत्कृष्ट दर्जाचे गुणवत्तापूर्ण रस्ते तयार झाले आहेत. शेवटी राज्य वेगळे असले तरी देश तर एकच आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील रस्त्यांची गुणवत्ता व गुजरात राज्यातील रस्त्यांची गुणवत्ता यामध्ये खूपच तफावत आढळून येते आहे. तालुक्यातील गुजरात सीमावर्ती जोड रस्ते सुरगाणा ते तळपाडा, करंजूल सू ते साखरपातळ, तसेच पिंपळसोड ते दगडपाडा, बर्डीपाडा ते वासदा, रगतविहीर ते वासदा, तसेच मांधा ते धरमपूर, उंबरठाणा ते धरमपूर, भारे राक्षसभुवन ते धरमपूर, तसेच बोरगाव ते वासदा हे रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. गुजरात राज्यातील सीमेपासून गुजरात अंतर्गत चांगले दर्जेदार कामे होतात, हे जनतेला न उलगडणारे कोडे आहे. सुरगाणा तालुक्याला लागलेले निकृष्ट दर्जाचे ग्रहण कधी सुटणार याचीच प्रतीक्षा नागरिकांना आहे. निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे अनेकांना मणक्याचे आजार, प्रसूती महिलांची उपेक्षा, वाहनांचे अतोनात नुकसान, अपघातामुळे अनेक जण जखमी तर दुचाकी पंक्चर होणे या समस्यांना सामोरे जावे लागते आहे. अशी प्रतिक्रिया कुंटविहीर व शिलोटमाळ हा गुजरात जोड रस्ता केवळ 1.5 ते 2 किलोमीटरचा आहे. संबंधित ठेकेदार हे 2 वर्षापासून अत्यंत